गेल्या काही वर्षात काँग्रेसच्या shashi tharoor यांनी जे काही केले ते त्यांच्या पक्षाच्याच विरोधात जाणार आहे. आधी थरूर यांनी काँग्रेसच्या अध्यक्षपदासाठी हायकमांडनं निवडलेल्या मल्लिकार्जुन खरगे यांना आव्हान दिलं. त्यानंतर त्यांनी केरळमध्ये स्वतः विरोधी पक्षात असताना सत्ताधारी एलडीएफची प्रशंसा केली. आता तर ते ऑपरेशन सिंदूरवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उघड उघड बाजू घेत आहेत. यावरून जयराम रमेश, pawan khera यांसारख्या काँग्रेसच्या नेत्यांनी थरूर यांच्यावर टीका केली आहे. हे सगळं अशा वेळी घडतंय जेव्हा पुढच्या वर्षी केरळमध्ये विधानसभा निवडणूक आहेत. पण एवढं सगळं होऊनही थरूर अजूनही काँग्रेस पक्षातच आहेत. पक्ष अजूनही त्यांच्यावर कुठलीही कारवाई करत नाहीये. shashi tharoor यांच्यावर काँग्रेसचे नेते नाराज असले तरी पक्ष नेतृत्व मात्र थरूर यांच्याबाबत कोणतीही कठोर भूमिका घेताना दिसत नाही. असं होण्यामागची कारणं काय? पक्षाविरुद्ध उघड भूमिका घेऊनही shashi tharoor यांच्यावर काँग्रेसकडून कोणतीही कारवाई का होत नाही? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी ऑपरेशन सिंदूरवरून shashi tharoor आणि काँग्रेस पक्षात फूट कशी पडतीये ते बघूयात. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर केंद्र सरकारनं आपली बाजू मांडण्यासाठी जगभरात 7 शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय घेतला. या शिष्टमंडळात सर्वच पक्षांचे नेते आहेत. यातला एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करत असले तरी या 7ही शिष्टमंडळांचा प्रमुख चेहरा म्हणून काँग्रेसच्या shashi tharoor यांच्याकडे पाहिलं जातं. नुकतंच थरूर यांनी पनामा या देशात एक मोठं वक्तव्य केलं. त्यांनी 2016च्या उरी सर्जिकल स्ट्राईक आणि 2019च्या बालाकोट एअर स्ट्राईकचा उल्लेख करत दहशतवादाविरोधात मोदी सरकारनं केलेल्या कारवाईचं कौतुक केलं. पण यामुळं काँग्रेस पक्षात मात्र नाराजी पसरली. काँग्रेसच्या udit raj यांनी थरूर यांना ते मोदींचे सुपर प्रवक्ते झाले असल्याचं म्हटलंय. तर pawan khera यांनी थरूर यांच्याच the पॅराडॉक्सिकल प्राईम मिनिस्टर या पुस्तकातल्या ओळी पोस्ट केल्यात. या पुस्तकात थरूर यांनी मोदींवर ते निवडणुकीच्या प्रचारात सैन्याचा वापर करत असल्याचा आरोप केला होता. 29 मेला काँग्रेसच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आली. मनमोहन सिंग सरकारच्या काळातही पाकिस्तानात सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला होता असा दावा काँग्रेस पक्षानं त्यामध्ये केला होता. त्यामुळं एकीकडे थरूर यांनी मोदींचं कौतुक केलं असताना काँग्रेसकडून मात्र सोशल मीडियावर थरूर यांना काउंटर करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. यामुळं ऑपरेशन सिंदूरवरून shashi tharoor आणि काँग्रेस पक्षात फूट पडल्याचं म्हटलं जातंय. पण एवढं सगळं होऊनही काँग्रेसनं shashi tharoor यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. यामागची कारणं नेमकी काय आहेत? पक्षविरोधात जाऊनही काँग्रेस थरूर यांच्यावर ॲक्शन का घेऊ शकत नाहीये ते आता बघूयात. काँग्रेस पक्ष shashi tharoor यांच्यावर ॲक्शन घेऊ शकत नाही यामागचं पहिलं कारण म्हणजे थरूर यांची लोकप्रियता. साधारणपणे देशाच्या इतर भागात मध्यम वर्ग हा भाजपचा कोर वोटर मानला जातो. त्यातच गेल्या 10 वर्षात भाजपला महिला मतदारांचीही साथ मोठ्या प्रमाणावर मिळाल्याचं दिसून येतं. पण केरळमधलं चित्र या उलट आहे. केरळमधल्या मध्यमवर्गीय आणि महिला मतदारांमध्ये shashi tharoor यांची चांगलीच लोकप्रियता आहे. ते तिरुवनंतपुरम इथून 4 वेळा खासदार झालेत. 2014 आणि 2019 मध्ये देशभरात मोदी लाट असतानाही थरूर यांनी आपला हा गड राखला होता. आता जर काँग्रेसनं थरूर यांच्यावर कारवाई केली तर केरळमधला हा वोटर पक्षावर नाराज होण्याची शक्यता आहे.
केरळमध्ये पुढच्या वर्षी विधानसभेच्या निवडणूक आहेत. काँग्रेस पक्ष गेल्या 10 वर्षांपासून तिथं विरोधी पक्षात आहे. या निवडणुकीत पक्षाला राज्यात सत्ता स्थापन करायची आहे. त्यामुळं जर निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसनं थरूर यांच्यावर कारवाई केली तर याचा मोठा सेटबॅक पक्षाला बसू शकतो. काँग्रेसचा कोर वोटर जर नाराज झाला तर याचा थेट फायदा भाजपलाच होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सध्या तरी काँग्रेस पक्ष थरूर यांच्यावर कुठलीही कारवाई करण्याच्या विचारात नसल्याचं सांगितलं जातं. काँग्रेस थरूर यांच्यावर ॲक्शन घेऊ शकत नाही यामागचं आणखी एक कारण म्हणजे केरळमधली जातीय समीकरणं. शशी थरूर हे नायर समाजातून येतात. या समाजाचा केरळच्या राजकारणात चांगलाच प्रभाव आहे. केरळमध्ये नायर समाजाचे 12 ते 15% मतदार आहेत. त्यांचा तिरुवनंतपुरम आणि एर्नाकुलम सारख्या शहरी भागांमध्ये जास्त प्रभाव आहे. हा समाज निवडणुकीत डाव्या पक्षांना मतदान करतो असा इतिहास आहे. पण 2021 पासून हे चित्र बदलतंय. 2016च्या विधानसभा निवडणुकीत नायर समाजातल्या 45% मतदारांनी लेफ्ट डेमोक्रॅटिक फ्रंटला वोट केलं होतं. पण 2021 मध्ये हा आकडा 32% घसरला. भाजपचा या समाजावर डोळा आहे. या समाजातल्या बदललेल्या वोटिंग पॅटर्नचा फायदा भाजपला घ्यायचा आहे. शशी थरूर हे तिरुवनंतपुरमचे खासदार आहेत. तिथल्या नायर समाजावर थरूर यांचा होल्ड आहे. त्यामुळं जर काँग्रेसनं थरूर यांच्यावर कारवाई केली तर थरूर यांच्याकडं भाजपचा पर्याय आहे. गेल्या काही दिवसांपासून थरूर यांची भाजपसोबत वाढलेली जवळीक ही त्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या शक्यता जास्तच अधोरेखित करते. त्यामुळं थरूर काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले तर नायर समाज भाजपकडे वळू शकतो. यात नुकसान अर्थातच काँग्रेसला होणार आहे. त्यामुळं केरळमधली ही जातीय समीकरणं पाहता काँग्रेस पक्ष शशी थरूर यांच्यावर कुठलीही कारवाई करत नसल्याचं दिसून येतंय. काँग्रेस शशी थरूर यांच्यावर कारवाई करत नाही यामागचं आणखी एक कारण म्हणजे केरळ काँग्रेसकडं दुसरा पर्याय नाही. केरळमध्ये LDFचे पिनाराई विजयन 2016 पासून मुख्यमंत्री आहेत. पुढच्या निवडणुकीतही तेच पक्षाचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असण्याची शक्यता आहे. दुसरीकडे थरूर यांनी त्यांच्या राज्याच्या राजकारणात इंटरेस्ट असल्याचं यापूर्वी बोलून दाखवलंय. ते स्वतःला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणूनही प्रोजेक्ट करतायत. भाजपकडून राजीव चंद्रशेखर यांचा चेहरा पुढे केला जात असला तरी लोकप्रियतेच्या बाबतीत ते थरूर यांच्यापेक्षा बरेच मागे आहेत. त्यामुळं सध्या तरी केरळ काँग्रेसला शशी थरूर यांच्याशिवाय दुसरा प्रभावी पर्याय नसल्याचंच सांगितलं जात आहे. अशा परिस्थितीत जर 2026च्या निवडणुकीत थरूर विरुद्ध पी विजयन अशी लढत झाली तर थरूर वरचढ ठरू शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे. विजयन 2 टर्मपासून मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे. याचा फायदा काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. राज्यात काँग्रेस पक्ष ग्राउंड लेव्हलला चांगलाच मजबूत आहे, पण निवडणूक जिंकण्यासाठी पक्षाला शशी थरूर यांच्यासारख्या एक्स फॅक्टर असलेल्या नेत्याची आवश्यकता आहे. त्यामुळं सध्या तरी काँग्रेस पक्ष थरूर यांच्यावर कुठलीही कारवाई करण्याच्या स्थितीत नाहीये. काँग्रेस पक्ष शशी थरूर यांच्यावर ॲक्शन घेऊ शकत नाही यामागचं पुढचं कारण म्हणजे पक्षाच्या इमेजवर होणारा परिणाम. सध्या काँग्रेस पक्षात शशी थरूर यांच्यासह के.सी. वेणुगोपाल हे केरळमधून येणारे राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत. वेणुगोपाल हे शशी थरूर यांचे स्पर्धक मानले जातात. तसंच ते गांधी घराण्याच्याही जवळचे आहेत. त्यामुळेच काँग्रेस हायकमांड थरूर यांच्याकडे दुर्लक्ष करून वेणुगोपाल यांना पुढे आणत असल्याचा आरोप थरूर समर्थकांकडून केला जातोय.
आता जर काँग्रेसनं थरूर यांच्यावर ॲक्शन घेतली तर पक्ष फक्त गांधी घराण्याच्या जवळच्या नेत्यांनाच फेवर करतो असं नरेटिव्ह सेट होण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षात घराणेशाही आहे. काँग्रेसचे चांगले नेते फक्त गांधी घराण्यामुळे पक्ष सोडून जात आहेत असा भाजपकडून केला जाणारा प्रचार थरूर यांच्यावरच्या कारवाईमुळे आणखी बळकट होऊ शकतो. ज्योतिरादित्य सिंधिया हे यांचं सर्वात मोठं उदाहरण आहे. सिंधिया यांनी गांधी कुटुंबाशी मतभेद झाल्यानंतर काँग्रेस पक्षाची साथ सोडली होती. तीच वेळ जर थरूर यांच्यावर आली तर त्यांचा काँग्रेसच्या इमेजला मोठा फटका बसू शकतो. काँग्रेसला हेच होऊ द्यायचं नाही. त्यामुळं सध्या काँग्रेस पक्ष थरूर यांच्यावर कारवाई करत नसल्याचं सांगण्यात येतंय. या सगळ्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे shashi tharoor congress विरुद्ध कितीही उघड भूमिका घेत असले तरी सध्या पक्ष त्यांच्यावर कारवाई करून आपलंच नुकसान करून घेण्याची शक्यता कमी आहे. केरळ हे एक असं राज्य आहे जिथं काँग्रेसला सत्तेच्या आशा आहेत. त्यामुळं जर काँग्रेसनं थरूर यांच्यावर कारवाई केली तर केरळमध्ये काँग्रेसला मोठा फटका बसू शकतो. हे थरूर यांनाही चांगलंच माहिती आहे. त्यामुळंच मोदींचं कौतुक करून थरूर चाचपणी करत असल्याचंही बोललं जातं. आता थरूर भविष्यात काय भूमिका घेतात, काँग्रेस पक्ष त्यांच्यावर कारवाई करतो का, हे पाहणंही महत्त्वाचं आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? काँग्रेस पक्ष shashi tharoor यांच्यावर ॲक्शन घेणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.